मंडळी, विधानसभेची निवडणूक ही आता महिन्यावर येऊन ठेपली आहे. म्हणजे साधारण 15 नोव्हेंबर दरम्यान निवडणूक होण्याची चिन्हे आहेत. यात यंदाची निवडणूक ही खूप वेगळी असणार आहे. यात एकच गोष्ट फक्त जुनी आहे, ती म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. आता राष्ट्रवादी फुटून अजित पवार हे महायुतीत सामील झाले असले तरी राष्ट्रवादीचं मूळ असणारे शरद पवार आणि काँग्रेस यांच्या युतीला मात्र कुठलाच फरक पडलेला नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या कित्येक वर्षांपासून एकत्रित नांदत असल्यानं या दोन्ही पक्षांना एकमेकांसोबत निवडणूक लढवण्याची सवय आहे. मात्र राज्यात 2019मध्ये महाविकास आघाडी नामक नव्या युतीचा जन्म झाला. ज्या शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षानं आयुष्यभर एकमेकांवर टीका करण्यात आपलं राजकारण केलं, तेच पक्ष आज घडीला एकत्र येऊन महाविकास आघाडीत बसले आहेत. मात्र शिवसेना राष्ट्रवादीत फूट पडल्यानं आता विधानसभा निवडणुकीला एकत्र सामोरं जाताना जागा वाटपाचं मोठं आव्हान या पक्षांसमोर उभं राहिलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या 17 आमदारांच्या विरोधात शिवसेनेनं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती, तर शिवसेनेच्या तब्बल 15 आमदारांच्या विरोधात काँग्रेसनं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. यंदा हे 15 पराभूत नेते आणि 15 विद्यमान आमदार सध्या एकाच आघाडीत आहेत. तर शिंदेंच्या बंडामुळं काही आमदार हे ठाकरेंना सोडून गेले आहेत. त्यामुळं शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेसमध्ये 32 जागांवर सध्या घोडं अडून बसला आहे. या 32 जागांवरच महायुतीच्या जागा वाटपाचे गणित अवलंबून असणार आहे. त्यातल्याच काही महत्त्वपूर्ण जागांवर आपण आज भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड, के.सी. पाडवी, झिशान सिद्दीकी, प्रतिभा धानोरकर, संग्राम थोपटे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करून विजय मिळवला होता. त्यामुळं या जागांसाठी काँग्रेस व ठाकरेंची शिवसेना यांच्यात मोठी कसरत होण्याची शक्यता आहे. तर शिवसेनेकडून 2019च्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री दादा भुसे, रवींद्र वायकर, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, राजन साळवी यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना पराभूत करून विजय मिळवला होता. यापैकी बहुतांश जण सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. त्यामुळं या जागांवर आता काँग्रेसनं आपला दावा सांगितला आहे. यातल्या बहुतांश जागा या मुंबईच्या आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरे या जागा काँग्रेससाठी सोडणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यावरच खरं तर बरंचसं गणित अवलंबून असणार आहे. आता जालना मतदारसंघाचं गणित जर का बघितलं तर 2019 साली जालना मतदारसंघात काँग्रेसचे कैलास गोरंट्याल विरुद्ध शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांच्यात लढत झाली होती. या लढतीत अर्जुन खोतकर यांना कैलास गोरंट्याल यांच्याकडून 25,338 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. त्यात आता अर्जुन खोतकर हे शिंदे गटात आहेत आणि कैलास गोरंट्याल येथून विद्यमान आमदार आहेत. म्हणूनच उद्धव ठाकरेंना जालना मतदारसंघाचा दावा सोडावा लागणार आहे. त्या बदल्यात उद्धव ठाकरे मुंबईचे काही मतदारसंघ मागून घेणार असल्याचं बोललं जात आहे. कारण लोकसभेत उद्धव ठाकरे यांची मुंबईत ताकद अधोरेखित झाली. अशा परिस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा मुंबईच्या जास्तीत जास्त जागा या उद्धव ठाकरेंना सोडण्यात येण्याची शक्यता आहे. या बदल्यात उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातील इतर भागांवरील दावा सोडावा लागू शकतो. करवीर, हातकणंगले, राजापूर, धाराशिव, उमरगा, श्रीरामपूर, संगमनेर तसेच भोर पुरंदर, महाड, मुंबादेवी, धारावी, वांद्रे पूर्व, कलिना, चेंबूर, चांदिवली, जोगेश्वरी पूर्व, कोपरी, ओवळा, माजीवाडा, अंबरनाथ, पालघर, इगतपुरी यासह मालेगाव बाह्य, देगलूर, नांदेड उत्तर, वरोरा, ब्रह्मपुरी, तिवसा, मेहकर, अक्कलकुवा हे मतदारसंघ यंदा महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसला वाटून घ्यायचे आहेत. मेहकर मतदारसंघात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार संजय रायमुलकर यांनी विजयाची हॅट्रिक केली होती. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार अनंत वानखेडे यांना पराभूत केलं होतं. मात्र सध्या संजय रायमुलकर हे शिंदे गटात आहेत. मेहकर मतदारसंघात आधीपासूनच शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळं हा मतदारसंघ सोडवून घेण्यासाठी उद्धव ठाकरेंची धडपड सुरू आहे. वरोरा विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध शिवसेनेचे संजय देवतळे यांच्यात लढत झाली होती. या लढतीत प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या. किंबहुना लोकसभेत त्या खासदार झाल्यानं या मतदारसंघात आता शिवसेनेनं दावा ठोकला आहे. त्यात संजय देवतळे यांचंही कोरोनामुळे निधन झाल्यानं शिवसेना इथं नवीन चेहऱ्याच्या शोधात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रवींद्र शिंदे इथून इच्छुक आहेत. मात्र काँग्रेसनंही इथं आपला दावा प्रबळ ठेवला आहे. राज्यात महाविकास आघाडी सत्तेत असताना कोल्हापूर उत्तर काँग्रेसचे आमदार चंद्रकांत जाधव आणि देगलूरचे आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं. त्यानंतरच्या पोटनिवडणुकीत या दोन्ही ठिकाणी काँग्रेस विजयी झाले. मात्र नुकतेच देगलूरच्या जितेश अंतापूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे इथं उबाठा गटाला संधी मिळण्याची शक्यता आहे. अशी प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळी स्थिती आपल्याला बघायला मिळते. त्यात कुठं शिवसेनेचं पारडं जड आहे तर कुठं काँग्रेसचं पारडं जड आहे. अशा प्रकारची परिस्थिती नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील आपल्याला पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चांगलीच धुसफूस पाहायला मिळाली. अखेर काँग्रेसच्या आमदारानं बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली आणि ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळं महाविकास आघाडीत काहीशी नाराजी देखील पसरली होती. असंच चित्र सध्या विधानसभा निवडणुकीतही पाहायला मिळू शकतं. मात्र या 32 जागांवर तोडगा काढण्याचा महाविकास आघाडी नक्कीच प्रयत्न करेल. यात शिवसेनेकडील जागा काँग्रेस घेऊन शिवसेना ठाकरे यांच्या गटाला इतर जागा दिल्या जाऊ शकतात. मात्र त्यामुळं मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. या सर्व 32 जागांवर समाधानकारक तोडगा काढून कोणतीही बंडखोरी होणार नाही याची काळजी महाविकास आघाडीला घ्यावी लागेल. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर सुरुवातीला सत्तेसाठी महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि नंतर महायुतीचाही प्रयोग झाला. या दरम्यान लोकसभा निवडणूक निकालानं राज्यातील जनतेला महाविकास आघाडीचा प्रयोग आवडल्याचं दाखवून दिलं असलं तरी प्रत्यक्षात मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटपासाठी शिवसेना आणि काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे. यातच महाविकास आघाडीत दररोज कोणत्या ना कोणत्या जागेवरून दावे प्रतिदावे समोर येत आहेत.
तसंच मुख्यमंत्री पदावरून देखील त्यांच्याकडून रोज नावं समोर येत आहेत. या सर्वांच्या गोंधळात या 32 जागांवर तोडगा महाविकास आघाडी कसा काढेल यावर बरंच काही अवलंबून असेल. या 32 जागांवर काँग्रेस आणि शिवसेनेच्या संघर्षात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. या दोघांमधील संघर्ष बघता शरद पवार या 32 जागांपैकी काही जागांची मागणी आपल्या पक्षासाठी करतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांनी तसं केल्यास शिवसेना आणि काँग्रेस त्यांच्या जागा सोडण्यास राजी होतील का, ते कोणत्या जागा सोडतील असे एक ना अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. मात्र या सगळ्यांचा तोडगा महाविकास आघाडीला एकत्र बसून काढावा लागेल. महाविकास आघाडीचे अनेक नेते जागा वाटपापेक्षा भाजपला कसं पराभूत करता येईल याबाबत गंभीर असल्याचं वारंवार सांगतात. मात्र राजकारणात शेवटी जागांनाच महत्त्व असतं. त्यामुळं आता जरी हे नेते वरवर सगळं आलबेल असल्याचं सांगत असले तरी जेव्हा जागा वाटपाला या तिन्ही पक्षांचे नेते बसतील तेव्हा नक्कीच मोठ्या प्रमाणात त्यांच्यात संघर्ष होणार आहे. यातून कोणत्या पक्षाला कोणत्या जागा मिळतात त्यावर देखील विजयाचं गणित अवलंबून असेल. दुसरीकडे महाविकास आघाडीतील या सुप्त संघर्षाचा फायदा महायुतीतील घटक पक्ष आपल्याला कसा मिळेल यावर देखील लक्ष ठेवून आहेत. या 32 जागांवर भाजप महायुतीनं अंतर्गत रणनीती आखण्यास सुरुवात देखील केली असेल, कारण राजकारणात धक्कादायक निर्णय घेण्यास भाजप माहीर आहे हे अनेकदा सिद्ध झालं आहे. त्यामुळे या 32 जागा महाविकास आघाडीसाठी नव्हे तर महायुतीसाठीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. एकंदरीतच या 32 जागांबाबत होणाऱ्या जागा वाटपाच्या निर्णयावरच बहुतांशप्रमाणे राज्यातील विधानसभेचं गणित अवलंबून असेल असं तरी सध्या दिसून येतंय. याबाबतचं तुमचं मत काय? या 32 पैकी किती जागा उद्धव ठाकरे आपल्याकडे खेचून घेण्यात यशस्वी ठरणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.